विद्रोही साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हातून भारतीय बहुसांस्कृतिक बहुविविधतेचं प्रतिबिंब आहे. यातून बुद्धाची करुणा आणि परिघाबाहेर ढकललेल्यांच्या वेदनेचा विद्रोह प्रतीत होतो, असं प्रतिपादन विचारवंत डॉक्टर मुस्तजिब खान यांनी सुभेदारी विश्रामगृहात 19व्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाच्या प्रकाशन समारंभात केलंय. 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन बोधचिन्हाचं प्रकाशन अभ्यासक विचारवंत प्राध्यापक मुस्तजिब खान यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की चित्रकार राजानंद सुरडकर यांनी रेखाटलेल्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हातून सांस्कृतिक क्रांती घडवली आहे. अजिंठ्याच्या पद्मपाणी बुद्धाच्या हातात पिंपळ पानाऐवजी लेखणीची मशाल दिली आहे. सोबतच या शहराची ठळक ऐतिहासिक ओळख असलेल्या बीबी का मकबऱ्याचा मिनारही दर्शवलाय. संविधानाची मोडतोड सुरू आहे, या जळत्या वास्तवालाही या बोधचिन्हातून दर्शवलं आहे. यावेळी प्रास्ताविक विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्य कार्यकारी संघटक किशोर ढमाले यांनी केलं. ते म्हणाले की प्रख्यात चित्रकार राजानंद सुरडकर यांनी विद्रोही साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हासह इतरही साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह रेखाटलं आहे. या बोधचिन्हातून विद्रोहाचा वारसा अधिक प्रखरपणे पुढे आणलाय. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सूर्यकांता गंगाधरजी गाडे, संजय जाधव, संमेलन स्वागताध्यक्ष सतीश चकोर, चित्रकार राजानंद सुरडकर, मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, अनिल कुमार बस्ते, के.ई. हरिदास, प्राध्यापक भारत शिरसाट, धोंडोपंत मानवतकर, कार्याध्यक्ष खालिद अहमद, सुधाकर निसर्ग, भीमराव गाडेकर, सविता अभ्यंकर, राष्ट्रपाल वानखेडे, अनिल वानखेडे, वझीर शेख, कवी सुनील उबाळे आदींसह मोठ्या संख्येनं विद्रोही संमेलनाचे संयोजन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार अनंत भवरे यांनी मानले. 19वे विद्रोही साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह प्रसिद्ध चित्रकार राजानंद सुरडकर यांनी रेखाटलं आहे. हे संमेलन भारतीय संविधानाला समर्पित आहे. संविधानानं प्रत्येक माणसाला समान लेखून समता, न्याय, बंधुता, मैत्री, वैज्ञानिक दृष्टिकोन ही मूल्य दिली आहेत. संमेलन बोधचिन्हात भारतीय संविधानाच्या पार्श्वभूमीवर जगाला स्तब्ध करून टाकणाऱ्या अजिंठा लेणीतील पद्मपाणी बुद्धाचा अनुकंपेचा हात आहे. या हातात कालानुरूप स्वयंदीप हो या वचनाला अधोरेखित करणारी लेखणीची मशाल दाखवली आहे. ही लेखणीची मशाल एकाच वेळी स्वयंदीप होण्यासाठी व प्रज्ञेनं सर्वंकष अंधार जाळण्याची प्रेरणा आहे. गुलामीच्या तुटलेल्या शृंखला बीबी का मकबऱ्याचा एक मिनार दर्शवला आहे. राजानंद सुरडकर यांनी आजपर्यंत विविध साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह केलं आहेत. विविध नियतकालिकात रेखाटनं केलेली आहेत. विविध शहरात चित्र प्रदर्शन केलेली आहेत. विद्रोही सांस्कृतिक चळवळीशी बांधिलकी असलेले आहेत.
आज प्रकाशन आणि अनावरण झालं असं मी जाहीर करतो. आणि आज यात सगळ्यात आनंदाची गोष्ट की आमचे चित्रकार मित्र राजानंद सुरडकर यांनी ज्या पद्धतीने बोधचिन्ह उभं केले, ज्यात या शहरातल्या, या भागातल्या, आपल्या देशातल्या सगळ्या संस्कृतीचं चित्रण या फक्त एका चित्रात संपूर्णपणे मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. संविधानाचं रक्षण करताना असलेल्या सगळ्या सामाजिक आणि सांस्कृतिक आपल्या सगळ्या धरोहराची सुद्धा ज्या पद्धतीने तोडमोड होते त्याच्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्याला पुन्हा एकदा जिवंत करून एक स्वतःचं एक आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. हे व्यक्त करण्याचं जे एक चित्र बोलून जातं ते त्या पिंपळाच्या पानावरती असलेल्या सगळ्या चित्रातनं, इथे असलेल्या मकबऱ्याचं मिनार आणि सोबतच संविधान, बुद्धाच्या हातात पद्मपाणी पाहण्याची सवय असलेल्या औरंगाबादच्या आणि बाकी सगळ्या लोकांना त्यात लेखणी त्याच्यात देऊन राजानंद सुरडकरांनी जी क्रांती घडवून आणते लेखणी, त्या लेखणीचं प्रतीक आपल्या या बोधचिन्हात दिलं. त्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि विद्रोही साहित्य संमेलनाच्या या बोधचिन्हामार्फत आपण साहित्यात होणाऱ्या संपूर्ण मार्जिनलाइज्ड सेक्शनच्या ज्या भावना आहेत, ज्या यातना आहेत, या सर्व आपण मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.